आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. गुणवत्तापूर्ण शिक्षणाची उंची गाठण्यासाठी नियोजन, सातत्य आणि तंत्रज्ञानाचा वापर ही काळाची गरज बनली आहे. विशेषतः स्पर्धात्मक परीक्षांच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना वेळेवर मार्गदर्शन मिळणं अत्यंत आवश्यक आहे. ही गरज ओळखून nandurbar तालुक्यानं प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार सव्वीसच्या पूर्वतयारीसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आदर्शवत उपक्रम राबवण्यास प्रारंभ केला आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील चौतीसतील सर्व विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन मार्गदर्शन वर्गाचं उद्घाटन करण्यात आले आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञान आणि संधीची नवी दारं उघडली गेली. उद्घाटन सोहळ्यात तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी जयंत चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी S N Patil, doctor Sachin Gosavi, doctor Jayashree Bagle, Mangesh Nikumbh, केंद्रप्रमुख मनोज पवार तसेच अभ्यास संचालित करणारे तज्ज्ञ शिक्षक संतोष एकलारे, ओमशेखर काळा, बाबुराव चौरे, अनंत सूर्यवंशी, गौतम ईशी व तंत्रस्नेही अरुण पवार उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी या उपक्रमाची गरज, विद्यार्थ्यांना मिळणारे लाभ आणि शिष्यवृत्ती परीक्षेतील गुणवत्ता वाढीचं महत्त्व अधोरेखित केले.